सगळे सण आम्हाला 2-2 वेळा साजरा करायला मिळतात. मेनू बदलत गेला. पूर्वी ट्रेडिशनल जेवण असायचं, गोड असतं, खीर असते. मला असं वाटतं की आमचं काम हेच आमचं देव आहे आणि तीच आमची पूजा आहे. रोजची ऑफिसला जाणारी जी गृहिणी असते, जिला ऑफिसला जायचं, रोजचं तिचं रुटीन आहे, त्यात तिला जर वेगळे रंग वापरायला मिळाले, छान वाटत असेल, तिला उत्साह वाटत असेल, why not? आपण आपल्या मुलींनाही शिकवलं पाहिजे आणि मुलांनाही शिकवलं पाहिजे की स्त्रीचा सन्मान कसा करायचा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नवरात्री निमित्तच यावर्षी आपण मालिकांमधील खलनायिकांशी गप्पा मारणार आहोत आणि आज माझ्यासोबत तुमची आवडती खलनायिका आहे म्हणजेच भुवनेश्वरी, सध्या चारुलता.
<laughs> नमस्कार.
कविताताई, कशा आहात आणि शूटिंग वगैरे सुरू आहे नवरात्री रिलेटेड, ते आम्ही पाहिलं, तर कशा आहात आणि काय घडणार आहे पुढे?
मस्त. अगं कुठलाही सण म्हटलं ना की मालिकांमध्ये खूप धावपळ असते आमची.
हां.
गणपती झाले आत्ताच आणि त्याच्यानंतर आता नवरात्र आहे, त्यामुळे तो सण आपल्याला मालिकेमध्ये आधी दाखवायचा असतो.
हम्म.
आणि घरात जशी गडबड असते ना, लगबग असते, ती तर आपली कमी माणसांची असते. इथे आपलं एवढं युनिट, एवढं ते सगळं तामझाम, ते लाईट्स आणि सगळं ते बाकीची प्रॉपर्टी, तर त्याच्यामध्ये खूप गोंधळ असतो, आणखीन मजाही असते आणि त्यामुळे ते सण, सगळे सण आम्हाला 2-2 वेळा साजरा करायला मिळतात.
हां. अगदीच. पण गणपती विसर्जन झालं की उत्सुकता असते ती नवरात्रीची.
<laughs> बरोबर.
तर तुम्ही जेव्हा लहान होतात किंवा तुमच्याकडे आता सुद्धा नवरात्र कशी साजरी केली जाते किंवा किती एन्जॉय केले तुम्ही आतापर्यंत?
एकतर पहिली गोष्ट मला असं वाटतं की सण हे कुठलाही सण असो, ते फक्त निमित्त असतं आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना भेटण्याचं.
भेट.
तर माझ्याकडे लग्नानंतर गणपती माझ्याकडे माझ्या सासू सासऱ्यांनी सोपवलं आणि नवरात्र माझ्या मोठ्या जावेकडे, म्हणजे आशिषच्या चुलत भाऊ आहे त्याच्याकडे असतं.
अच्छा.
तर म्हणजे पूर्ण फॅमिलीची. सो गणपती तसे फक्त माझे एकटीचे नाहीत, ते पूर्ण मेढेकर कुटुंबाचे आहेत.
हम्म.
तसेच आमचं कुटुंबाचं नवरात्र असतं ते आमच्या शिरीषदादा वर्षावहिनीकडे असतं. त्यामुळे त्या दिवशी सगळी फॅमिली त्यांच्याकडे जमते पहिला दिवस. अष्टमीच्या दिवशीच पूर्ण फॅमिली असते. छान. आता मेनू बदलत गेला. पूर्वी ट्रेडिशनल जेवण असायचं, गोड असतं, खीर असते, ते सगळं असतंच.
हां.
पण मुलांना आवडेल काय आवडेल, नाही तर मुलं थोडंसं कंटाळा करतात की कसं त्यांना, मग त्यांच्या आवडीच्या काही गोष्टी केल्या जातात.
हम्म.
बेसिकली सगळ्यांनी एकत्र यावं, तो सण एकत्र साजरा करावा, हाच एक उद्देश असतो आणि मजा येते. त्यामुळे त्यानिमित्ताने पुन्हा एकदा म्हणजे गणपतीमध्ये आम्ही भेटतो, परत नवरात्राला भेटतो, भाऊबीजेला भेटतो.
हम्म.
तर हे असे अशा पद्धतीने साजरा होत असतो माझ्या घरी.
अगदीच. पण आपल्या महाराष्ट्रात देवींची शक्तिपीठं आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत आणि मालिकेत तर कोल्हापूरची अंबाबाई दाखवली.
<laughs>
तर तुम्ही साधारणतः कुठे कुठे फिरला आहात किंवा असं असतं की दरवर्षी एकदा तरी या या देवीच्या मंदिरात जायचं दर्शनासाठी?
नाही, असं काही नाहीये खरं सांगायचं तर माझ्या बाबतीत.
मी माझ्या घरच्या देव्हाऱ्याच्या समोर उभी राहून नमस्कार करते शांतपणे, तेवढंच काय ते. हां, कोल्हापूरला गेल्यानंतर अर्थातच अंबाबाईचं दर्शन घेतल्याशिवाय काय मी परत येत नाही. पण मुद्दामून उठून मी असं दर्शनाला जाते किंवा दर्शन घेतलं असं काही विशेष होत नाही. एक आमचं आहे की कुलदैवतेची ओटी भरते दरवर्षी, तर तेवढं करते म्हणजे नित्यनेमाने. पण ह्याच्या व्यतिरिक्त फार काही असं मुद्दामून घराच्या बाहेर पडून जात नाही. मला असं वाटतं की आमचं काम हेच आमचं देव आहे आणि तीच आमची पूजा आहे. सो आम्ही आमचं काम करत असतो आणि त्याच्यातच बिझी असते.
अगदीच. पण ना नवरात्रीमध्ये बऱ्याच बायका या अनवाणी चालतात, 9 दिवस उपवास करतात. हा ऑब्व्हियसली श्रद्धेचा भाग आहे त्यांच्या त्यांच्या.
बरोबर आहे.
पण तुमच्यासाठी श्रद्धा म्हणजे नेमकं काय, किंवा उपवास केल्याने देव पावतो असं सुद्धा मत असतं, तर प्रत्येकाचं वेगळं, पण तुमच्या मते काय?
मी म्हटलं तेच म्हणते ना, जसं प्रत्येकाला जे वाटतं, बरं वाटतं, जे करून शक्ती मिळत असेल तर त्यांनी करावं, प्रश्नच येत नाही. मी बऱ्याच म्हणजे मला तर बघ ना, नवरात्रीमध्ये तू म्हणालीस तसं की अनवाणी असतात, उपवास करतात किंवा अलीकडे नवरात्राला 9 रंग, तर एक उत्साहाचं वातावरण येतं असतं.
हां. हां.
त्यामुळे त्याच्यात वाईट काय आहे, काय हरकत नाही. मला वाटतं एक रोजची ऑफिसला जाणारी जी गृहिणी असते, जिला ऑफिसला जायचं, रोजचं तिचं रुटीन आहे, त्यात तिला जर वेगळे रंग वापरायला मिळाले, छान वाटत असेल, तिला उत्साह वाटत असेल, why not? तिला जर उपवास करून वाटत असेल की माझी एखादी इच्छा आहे त्यांनी पूर्ण होणार आहे, why not? तो ज्याच्या त्याचा श्रद्धेचा प्रश्न आहे. मी स्वतः म्हणशील तर तसं काही विशेष करते असं नाही. म्हटलं तसं की आपलं काम नीट करावं, कामावर श्रद्धा आहे, काम मनापासून करते, ते एन्जॉय करते, कामाच्या बाबतीत मी प्रामाणिक आहे आणि that's it.
अगदीच. पण आता navratri special असणार आहे तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेसाठी, कारण पुन्हा एकदा म्हणजे आम्ही प्रोमो पाहिला की भुवनेश्वरीची एंट्री होते, तर एंट्री होणार आहे का आणि कधी होणार आहे?
<laughs>
नवरात्रीमध्येच धमाका होणार आहे का?
नाही, नाही, मी काही सांगणार नाही. <laughs> त्याच्यासाठी तुम्हाला बघावी लागेल आमची मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा, जी तुम्ही बघताच आहात. पण हो, बघ ना, आता 1.5 वर्ष झालंय मालिकेला, तर भुवनेश्वरी इतके दिवस, इतके वर्ष म्हणजे जवळजवळ 1.25 वर्ष, 1.5 वर्ष मी साकारली. ते कॅरेक्टर सोडून आता वेगळं कॅरेक्टर करताना मला आनंद होतोय. आणि तरीसुद्धा प्रामाणिकपणे सांगते की मी मनापासून भुवनेश्वरीला मिस करते, त्यामुळे मला असं वाटतं लवकरात लवकर भुवनेश्वरी परत यावी. <laughs> हो ना?
अगदी. आणि आम्ही सुद्धा उत्सुक आहोत की कधी भुवनेश्वरी येते, कारण आता जो तुमचा बॉन्ड आहे सासू सुनेचा तो असा आहे की प्रेक्षकांना हवा होता, पण म्हणतात ना ट्विस्ट नसेल तर मजा नसते.
हो, करेक्ट.
पण एक शेवटचा प्रश्न विचारायचा, navratri आहे आणि स्त्रीपणाबद्दल आपण बोलतोय, तर बऱ्याचदा हल्ली स्त्रियांना आरक्षण आहे बऱ्याचशा गोष्टींमध्ये, पण आता म्हणजे आरक्षण असेल आणि जर सेफ्टी नसेल तर त्याचा काय अर्थ आहे? तर एक स्त्री म्हणून तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
मी तुला सांगू का, आपण ही सगळी सुरुवात आहे ना, ती आपण आपल्या घरापासून केली पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा स्त्री घराच्या बाहेर पडते काम करण्यासाठी, तेव्हा तिने सक्षम असलं पाहिजे फक्त काम करण्यासाठी नाही, तर स्वतःची काळजी घेण्यासाठी. आज माझी मुलगी आहे, माझी मुलगी जेव्हा कॉलेजला जाते, बाहेर जाते, तेव्हा मी तिला तेच म्हणते की तुला जर बाहेर जायचं असेल ह्या सगळ्या, तर you should be able to take care of yourself. Okay, मग त्याच्यासाठी काय काय आहे, आपण कसं वागायचं, ह्याच्यासाठी आपण मुलांना सुद्धा अवेअर केलं पाहिजे. आणि जसं माझ्या आई वडिलांनी मला सांगितलं होतं की मीही ट्रेननी प्रवास केला, बसनी प्रवास केला, तर तेव्हा स्वतःची काळजी कशी घ्यायची, किंवा इंडस्ट्रीत आल्यानंतर सुद्धा असं बरेच जण म्हणतात की ह्या क्षेत्रात कसं काय तुम्ही बायका, कोणी अनसेफ नसतं म्हणजे आहे असं मला वाटत नाही. तुम्ही जर स्वतःची काळजी घेतली तर सगळं होतं. अगेन तेच म्हणते ना, आता ह्याच्यावर सुद्धा कदाचित म्हणतील की नाही तुम्हाला म्हणायला काय जातं की हो, ही माझी बाजू झाली, पण सगळ्यांच्याच बाबतीत तसं घडतं असं नाही. काही काही इतके विचित्र प्रकार अलीकडे आपण ऐकतोय की मला तर ते ऐकूच नाहीत त्या बातम्या असं वाटतं, इतकी भीती वाटते. कारण मी शेवटी स्त्री आहे, आई आहे, तर ह्या सगळ्या बातम्या ऐकून भीती वाटते. आणि एवढंच वाटतं की आपण आपल्या मुलींनाही शिकवलं पाहिजे आणि मुलांनाही शिकवलं पाहिजे की स्त्रीचा सन्मान कसा करायचा किंवा स्त्रीची काळजी कशी घ्यायची.
अगदीच.
सो
आणि हा प्रश्न विचारण्यामागचं कारण असं की मालिकेमधून तुम्हाला बरेचसे लोक बघतात आणि मे बी तुमचा इन्फ्लुएन्स असल्यामुळे तुमचं ओपिनियन त्यांना पटेल आणि मे बी ते तसं फॉलो करतील. So thank you so much वेळ दिल्याबद्दल.
I hope so. <laughs>
फार वेळ घेत नाही, पण जाता जाता प्रेक्षकांना नवरात्रीच्या शुभेच्छा देऊन जा.
अर्थातच navratra आहे, कोणताही सण म्हटलं की खरं तर निसर्गाची पूजा. बघा ना, आपण गणपतीमध्ये सुद्धा निसर्गाची पूजा केली, आता नवरात्रामध्ये सुद्धा निसर्गाची पूजा करतोय. तर निसर्गाची काळजी घ्या आणि छान वागा, छान मस्त खा, सणाचं गोडधोड खा, नातेवाईक मित्रमंडळींना भेटा आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much आणि तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.